बौद्धगया मुक्ती आंदोलनास भारतीय बौद्ध महासभेचा पाठिंबा. तथागत भगवान बुद्ध यांनी ज्या ठिकाणी ज्ञानप्राप्ती केली अशा पवित्र महाबोधी महाविहार बौद्धगया बिहार या ठिकाणी बौद्ध भिक्षू यांना डावलून मनुवादी लोकांच्या त्याला हे बौद्धगया स्तूप आहे यांच्या तावडीतून काढून बौद्ध भिक्षूंना देण्यात यावे. यासाठी बौद्धगया या ठिकाणी 17 सप्टेंबर 2024 पासून आंदोलनाला सुरुवात केली आहे. हे आंदोलन निश्चितच काळापर्यंत चालूच असून बौद्ध भिक्खूंना जोपर्यंत हे महाबोधी विहार ताब्यात मिळत नाही तोपर्यंत हा लढा चालूच ठेवणार असल्याच्या पावित्र्यात बौद्ध भिक्षू आहेत. यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी भारतीय बौद्ध mahasabha व समता सैनिक दल गंगाखेड यांच्या वतीनं जाहीर पाठिंबा दर्शवण्यात आलाय. तहसीलदार यांना लेखी निवेदन देऊन विरोध देखील दर्शवण्यात आला. यावेळी पंडितराव पारवे, रमेश जोंधळे, गोरखनाथ कांबळे, नवनाथ साळवे, बालासाहेब पारवे, रमेश साळवे, कारभारी साळवे, राहुल सावंत, गजानन पारवे, कृष्णा सावंत, चंद्रगुप्त घनसावंत, Gunwant Kamble, advocate SG Maske, Jijaram Bhalerao, Atish Salve, Bhimrao Kamble, Ashok Bhawale, Rajabhau Bhalerao, advocate Bhushan Salve, advocate Rameshwar Gaikwad, advocate Vijay Salve, advocate RN Garud, Vitthal Maske, advocate Sunil Sawant, Vaijnath Shinde हे उपस्थित होते.
नमोबुद्धाय, जय भीम. गेल्या 15 दिवस झालं महाबोधी विहार बौद्धगया बिहार या ठिकाणी जे बौद्धांचं पवित्र असं स्थळ आहे, त्या स्थळावर ज्या काही मनुवादी लोकांचा कब्जा आहे ते कब्जा काढून बौद्ध धर्मियाच्या ताब्यात द्यावं, बौद्ध भिक्षूंच्या ताब्यात द्यावं असं निवेदन गंगाखेड तहसील कार्यालय या ठिकाणी भारतीय बौद्ध mahasabha तालुका शाखा गंगाखेड यांच्या वतीने व सर्व समाज बांधव, सर्व राजकीय पक्ष यांच्या वतीने या ठिकाणी देण्यात आलं आहे. आणि हा लढा जोपर्यंत बंद होणार नाही तोपर्यंत आम्ही निवेदन देत राहू व ह्या लढ्याला पाठिंबा जाहीर आहे असे या ठिकाणी जाहीर करतो. नमो बुद्धाय, जय भीम.
नमो बुद्धाय, जय भीम. आज दिनांक 28/2/2025 रोजी तथागत भगवान बुद्धांचे ज्ञानप्राप्ती स्थळ तथा जगभरातील बौद्धांचे पवित्र स्थळ महाबोधी बौद्धविहार बिहार या ठिकाणी विविध संघटनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी धरणे आंदोलन, उपोषण चालू आहे आणि त्या लढ्याला जे हे स्थळ आहे हे हिंदूंच्या ताब्यातून काढून, ब्राह्मणवादाच्या ताब्यातून काढून ते बौद्ध धर्मीयांच्या ताब्यामध्ये देण्यात यावं या मागणीसाठी संपूर्ण देशभरातून विविध ठिकाणाहून या ठिकाणी निवेदनाच्या माध्यमातून त्यांना पाठिंबा जाहीर करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने गंगाखेड तालुक्याच्या वतीनं गंगाखेड तालुक्यातील विविध सामाजिक संघटना तसेच भारतीय बौद्ध mahasabha तालुका शाखा, समता सैनिक दलाची तालुका शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने, त्याचबरोबर इथे वकील संघाच्या वतीनं, पत्रकार बांधवाच्या वतीनं, या सर्वांच्या वतीनं आज माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आलं आणि ही मागणी करण्यात येत आहे की लवकरात लवकर या प्रश्नाची सोडवणूक संबंधित बिहार राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, राज्यपालांनी व या देशाच्या राष्ट्रपती आणि पंतप्रधानांनी करावी अशी तमाम बौद्धांची मागणी आहे. ही मागणी जर लवकरात लवकर पूर्ण नाही झाली तर संपूर्ण समाज बांधवाच्या वतीनं, बौद्धांच्या वतीनं हे जे काही शांततेत चाललेलं आंदोलन आहे पुन्हा हे आणखी उग्र करण्यात येईल, याची नोंद या सरकारने घ्यावी अशी आम्ही आपणास कळकळीची विनंती करतो. आमची आर्त हाक आपण समजून घ्यावी आणि आम्हाला या ठिकाणी सहकार्य करावं हीच विनंती.
लोकनायक न्यूजसाठी गुणवंता कांबळे, gangakhed, parbhani.
Loknayak news.